नमस्कार, मी विजय श्री पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले आणि अकोले तालुक्यापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेले सटुबाईचे पिंपळगाव या ठिकाणी आज आपण सटुबाईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला माझ्याबरोबर. राहता केलवड काकडी विमानतळ मार्गे आपण संटुआईचे पिंपळगाव जाऊ शकतो. काकडी विमानतळ हे राहत्यापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण संगमनेरमधून संटुआईच्या पिंपळगावला चाललेलो आहोत. पावसाळा संपल्यानंतर नद्या पण कोरड्या पडतात. हा आहे धांदरफळ गावातील छोटासा नदीवरील पूल. समोर दिसत आहे ते धांदरफळ गावातील छान असे सुंदर मंदिर. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धांदरफळ गावाची सुंदर अशी कमान. आता आपण पिंपळगाव निपाणी म्हणजे संटुआईच्या पिंपळगावाच्या कमानीजवळ आलेलो आहोत. संटुआई जगदंबा माता की जय. कमानीपासून आईचे मंदिर 1 किलोमीटर अंतरावर. मेंढपाळाच्या मेंढ्या छान. लवकरच संटुआईच्या पिंपळगाव रस्त्याचे डांबरीकरण व्हावे, म्हणजे भाविकांना येण्यामध्ये कोणताही त्रास होणार नाही. संटुआईच्या मंदिराभोवती छान असे झाडांचे सुशोभीकरण करण्यात आलेले आहेत. आता आम्ही सटुआईचे पिंपळगाव निपाणी मंदिराजवळ आलेलो आहोत. तर चला आता आपण आईचे दर्शन घेऊया. मंदिराच्या समोर छान असे ब्लॉक बसवण्यात आलेले आहे. तसेच मंदिराच्या समोर छान अशी दगडामध्ये बांधण्यात आलेली भव्य दीपमाळ.
ही मायभूमी ही जन्मभूमी.
ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
आईच्या मंदिराच्या समोर दगडाला आकार देऊन सिंहाच्या दोन प्रतिकृती बनवण्यात आलेल्या आहेत. खूपच सुरेख आणि खूपच सुंदर. दोन्हीच्या मध्ये दिसणारी छान दीपमाळ. चला आता आपण मंदिराकडे हातपाय धुवून जाऊया.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
पाय धुवून मंदिराकडे जाण्याची सुविधा पण मंदिरासमोर करण्यात आलेली आहे. येथे आपण आपले पाय धुवून मग मंदिराकडे जाणार आहोत. भक्तांनी आल्यानंतर मंदिराचे पावित्र्य हे राखले पाहिजे, हातपाय धुवूनच मंदिरात गेले पाहिजे. मंदिराच्या समोर छान असे हिरवे गालिचे टाकण्यात आलेले आहेत. सभा मंडप पण भव्य बनवण्यात आलेला आहे. आता आम्ही सटुआईचे पिंपळगाव ते मंदिर, तर चला आता आपण आज जाऊन दर्शन घेऊया. संटुआई माता की जय. सटुआई की जय. मंदिरात आल्यानंतर खूपच प्रसन्न आणि छान वाटले. मंदिर पण खूप छान बनवण्यात आलेले आहे.
भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही माय
काही भाविक नारळ न फोडता वाहून देतात.
वंदनीय अति प्राणप्रिय ही माय.
आईचे दर्शन झाले असून बाजूने आपण छान असा प्रदक्षिणा मारूया. मंदिर पण खूप छान आहे. दगडामध्ये बांधकाम केलेले आहेत. बाहेरील साईडला मंदिराच्या खाली हिरवेगार गालिचे टाकण्यात आलेले आहेत. मंदिराचे सुशोभीकरण खूप छान करण्यात आलेले असून खूपच सुंदर असे हे संटुआईचे मंदिर आहेत. तुम्ही कधीही संगमनेरला गेल्यानंतर तेथून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या संटुआईच्या पिंपळगाव निपाणी या ठिकाणी संटुआईच्या दर्शनाला नक्की जा. छान मंदिर हे नक्की पहा.
मंदिराच्या उजव्या आणि डाव्या साईडला फोटो लावण्यात आलेले असून सप्तशृंगी आईचा फोटो आहे, त्यानंतर मोहटा देवीचा आहे, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पण फोटो लावण्यात आलेला आहे. त्यानंतर रेणुका मातेचा फोटो. मंदिरात आरती चालू असताना आरतीला सुमधुर संगीत देण्याचे काम हे मशीन करते. तुळजापूरची तुळजाभवानी आई, कोल्हापूरची महालक्ष्मी आई. अशा पद्धतीने आमचे आईचे दर्शन छान झाले. लहान मुलांचे जावळ ह्या संटुआईच्या मंदिराच्या डाव्या साईडला काढले जाते आणि मुलांना दर्शनासाठी येथे घेऊन येतात. हे एक जागृत देवस्थान आहे. अशा मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्या. आमचे दर्शन छान झाले. हे आहे लहान मुलांचे जावळ काढण्याचे ठिकाण. मंदिराच्या समोर भव्य असा सभामंडप. मंदिराच्या साईडने झाडे आणि सुशोभीकरण केल्यामुळे खूपच छान वाटते, प्रसन्न वाटते. तुळशी वृंदावन. भाविक आल्यानंतर भाविकांना पिण्यासाठी थंड पाण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. तसेच बसण्यासाठी सिमेंटच्या खुर्च्या पण बनवण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या डाव्या साईडला नारळ फोडण्याची सुविधा करण्यात आली आहे. तसेच डाव्या साईडला मागे छान असे गवताची हिरवळ आणि गार्डन पण करण्यात आलेले आहेत. मंदिराचा परिसर स्वच्छ आणि सुंदर असल्यामुळे येथे आल्यानंतर प्रसन्न वाटते. 15/11/2015 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. नवीन मंदिर बांधण्यात आलेले आहेत.
सांगा आई, काय मंदिराची माहिती आहे?
पहिलं दाभ होतं, गळत होतं बदा बदा.
बर बर.
हा, मग आता आहे ना, आता चांगलं झालं. हा कळस पहिला एक बांधला होता, त्याच्यावर पिपळ झाला, मग तो कळस परत मोडला, तो बांधला.
बर.
मग आता हे असं एवढं सुधारणा होत आली भाऊ. पण पहिलं ना आम्ही होतो ना, तर तेव्हा ते देऊळ तीन खण दाब बदा बदा गळायचं.
हो. हां हां.
हे नव्हतं त्यावेळेला.
आणि ही देवी लहान मुलांची ना?
हा हा हा, जावळं काढायची,
हां हां. जावळ काढायची.
जावळ काढण्यासाठी लांबून लांब.
जावळं बी पाया पडायला बी.
हां हां. जावळ काढण्यासाठी लांबून लोक येतात ना?
हा, लांबून यायचं.
बर बर.
ते अक्षर टाकणारी.
हां हां हां.
हा, बरोबर देव गाड्या आणि ती अक्षर टाकाय आपल्या काय नशिबात काय तिचंच अक्षर.
टाकणारे. बर बर. ही दीपमाळ 25/11/2001 मध्ये बनवण्यात आलेली आहे. जावळ काढण्यासाठी शुक्रवार, मंगळवार आणि रविवार या दिवशी जास्त गर्दी असते. लहान मुलांना या दिवशी घेऊन येतात. छान असे हे पिंपळगाव निपाणी गाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मंदिरासमोरील आंब्याचे झाड, तसेच जे भाविक आपल्या मुलांना जावळ काढण्यासाठी घेऊन येतात, नैवेद्य बनवतात, तो आईला दाखवतात, त्यानंतर सर्व प्रसाद घेतात आणि हे प्रसाद बनवण्यासाठी हे सभामंडप बनवण्यात आलेले आहे. ह्या रथाचा उपयोग आईची मिरवणूक काढण्यासाठी केला जातो. सर्व गावकऱ्यांना मिळून आईची मिरवणूक ही वाजत गाजत निघते. सर्व गावकरी ह्या मिरवणुकीला हजेरी लावतात. अशा पद्धतीने आमचे संटू आईचे जगदंबा देवीचे दर्शन मनोभावे झाले. या मंदिराला तुम्ही पण एक वेळ भेट नक्की द्या. सो हा पिंपळगाव निपाणी येथील संटू आई मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. संटू आई की जय.